नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे बाबा आता मकरंदशी बोलतायत. ते म्हणतायत मकरंदला, तुझ्या वयात माणसं वाहवत जातात, मला कल्पना आहे त्याची, मित्रांच्या आग्रहाला बळी पडतात, चुका करून बसतात, पण बाळा हे सगळं एखाद वेळी झालं तर आपण त्याला सुख आहे किंवा जे तोल गेला असं समजू शकतो किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकतो रे. पण तीच गोष्ट जर सारखी सारखी घडायला लागली किंवा परत परत व्हायला लागलं तसं, मग याचा अर्थ काय घ्यायचा आपण, असं बाबा विचारतात. आणि मग म्हणतात, माणसाने इतकंही वाहवत जाऊ नये की आपण काय करतोय याचं भानही उरणार नाही, असं मकरंदला म्हणतात. मग मला सांग, काल असं काय घडलं होतं की ज्याच्यामुळे तू इतका दारू प्यायलास, रस्त्यात मारामारी केलीस, असं नेमकं काय घडलं, असं बाबांनी विचारले मकरंदला. मकरंद आता काहीच बोलत नाहीये. बघूया आता पुढे काय काय होतंय ते. मकरंद काय सांगतोय हे बघत राहणं गरजेचं आहे. तर स्वीटीला आई विचारतात, काय झालं, उठला का गं मकरंद? तर स्वीटी सांगते, हो जी, बाबा बोलतायत त्याच्याबरोबर असं. मग आईसुद्धा तिकडे बघतायत आणि म्हणतात, मला एक सांग स्वीटी, तुझं आणि त्याचं काही भांडण झालं होतं का? तर स्वीटी म्हणते, आई तो माझ्याबरोबर भांडला ना तरी मला बरं वाटेल असं म्हणते. आणि इकडे गेले काही दिवस हमारी बाती नाही हो रही है असं आता स्वीटीने सांगितले. आई म्हणतात, काय करावं या मुलाचं? तर शमिकाला प्रश्न पडलाय, काका रागवत असतील का मक्या दादाला, नाही ते चिडले होते ना काल ते, असं शमिका विचारते. तर आई म्हणतात, नाही गं, ते कितीही चिडले ना तरी नाही रागवणार ते, मक्या खूप लाडका आहे त्यांचा, असं म्हणून आता आईने धीर दिलाय. पण आता आईंचं लक्ष पण चाललंय आणि मग त्याच्यानंतर ते आई म्हणतात, निदान ह्यांचं ऐकून तरी मकरंद नीट वागायला लागू देत, असं आता आईने म्हटलंय. आणि स्वीटीसुद्धा आपल्याच विचारात आहे, तर शमिका पण विचारात आहे. बघूया बाबांचा तरी ऐकतोय का मकरंद. तर आई बाबा पुढे म्हणतात मकरंदला, तुझ्या आईला वाटतंय की तुझ्या मनात काहीतरी सलतंय. स्वीटीला विचारलंय, ती म्हणते की तू तिच्याशी बोलतच नाहीस म्हणून. हे बघ, तू तुझा प्रॉब्लेम जर का आपल्याला सांगितला नाहीस किंवा आम्हाला सांगितला नाहीस तर कसा कळणार आहे आम्हाला तो? हे बघ, हे बघ असं म्हणत ते जवळ जातात आणि म्हणतात, तुझा बाबा नाही, तुझा एक मित्र विचारतोय असं समज तू, आणि तुला नोकरी लागत नाहीये म्हणून तो निराश झालायस का? तू इतर मित्र तुझे मी पुढे गेले, तुझी घडी बसत नाहीये असं वाटतंय का तुला? की या स्वीटीशी भांडण झालंय, नेमकं काय झालंय? हे बघ, तुला जे मनात वाटतंय ना ते तू बोल. तर मकरंद म्हणतो, तसं काही नाहीये बाबा. तर बाबा विचारतात, अरे मग स्वतःला का नशेत बुडवून घेतोयस? स्वतःच्या कष्टाने मिळवलेल्या प्रतिष्ठेचा, यशाचा तुला अभिमान नाहीये का? मग तुझ्या अशा वागण्यामुळे तुझी ही प्रतिष्ठा, तुझं हे काही अभिमान आहे तो मातीमोल होतोय हे कळत नाहीये का तुला? मकरंद प्लीज तू जागा हो असं बाबा समजावतायत आणि स्वतःच्या आयुष्याकडे डोळे उघडून नीट बघ एकदा, तुला पुढे काय करायचंय आयुष्यात याचा विचार कर बाळा, असं म्हणून बाबा समजावतायत. मकरंद म्हणतो, बाबा सॉरी, जे झालं ते चुकून झालं, पुन्हा होणार नाही होणार असं. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, कुणाशी मारामारी केलीस तू, असं विचारतात बाबा मकरंदला. आणि मकरंद बाबांकडे बघत राहतोय आणि आता मकरंदला आठवतंय की त्याने कुणाशी मारामारी केली ते.
त्याला आठवतं की त्याने कसं सुदीपला मारलं होतं, कसं त्याने गार्डला बोलवलं होतं आणि गार्डने कसे त्याला फटके दिले होते, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवत आहेत. पण मकरंद बाबांना सांगतो मला फारसं नीट आठवत नाही आहे कालचं असं म्हणून. तर बाबा म्हणतात तुला जर मला सांगायचं नसेल तर तो तुझा प्रश्न आहे, पण तुला जर का खरं जर का आठवत नसेल ना तर मात्र परिस्थिती हाताबाहेर जाते, हे एवढं लक्षात ठेव असं म्हणतात. मग बाबा मी म्हटलं ना तुम्हाला की मी नाही होणार पुन्हा असं. आणि मग बाबा म्हणतात चल चल उठ चल. आणि मकरंद बघतोय. मग बाबा म्हणतात आईच्या समोर हे सगळं कबूल कर, चल उठ चल बाहेर चल. बाबा मकरंद म्हणतो जाऊ द्या ना बाबा. तर मकरंदचा काय ऐकत नाहीत बाबा आणि बाबा मकरंदला बाहेर घेऊन येतात. तर आता सगळ्यांचं लक्ष इकडे बाहेर म्हणजे मकरंदकडे गेले. बाबा म्हणतात बोल सांग तिला असं म्हणून. तर आई बाबांकडे आणि मकरंदकडे बघते. बाबा म्हणतात काल जे घडलं ते पुन्हा घडणार नाही असं सांग तू. तर मकरंदसुद्धा असं एकदम किनी बघतो आणि आई काल जे घडलं ते पुन्हा घडणार नाही असं म्हणून सांगतो मकरंद. खरं तो रूढच बोलतोय बरं का. मग तो म्हणतो माझ्याकडून चूकच झाली, त्याचा म्हणजे प्लीज राग धरू नको ना माझ्यावर असं म्हणतोय तो. तर आई म्हणतात अरे कोकरू जेव्हा चुकतं ना तेव्हा आई रागवत नाही रे, आईला खूप काळजी वाटते असं म्हणून आई म्हणतात आणि त्याच्या म्हणजे त्याच्याकडे बघत असतात. आई पुढे म्हणतात असं नाही ना करणार तू बाळा, पुन्हा दारूला हात नाही ना लावणार असं म्हणून आशेने बघतायत मकरंदकडे. तर मकरंद काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, मकरंद मान डोलवतो आणि नाही म्हणतो, मी सॉरी म्हणतो परत एकदा आईला. बाबांना पण तो सॉरी म्हणतो असं बाबांकडे बघून. आणि मग काय करतो प्रेक्षकांनो, तिथनं निघून जातो. तर बाबा आईला समजावतात की तो नाही म्हणालाय ना पुन्हा असं वागणार म्हणून, तर तो नाही वागणार आता. तर आईंनी डोळे वगैरे पुसलेत. पण आईंना मकरंदची काळजी शेवटपर्यंत वाटतच राहते. आणि इकडे बाबा स्वीटीकडे आईकडे सगळ्यांकडे बघतायत. तर आई एकदम स्वीटीकडे वळून काय म्हणतात, तर स्वीटीला म्हणतात त्या जरा मकरंदला सांभाळून घेशील का गं, थोडे दिवस त्याच्या कलाने घेशील ना, सांभाळून घे माझ्या मकरंदला. तर स्वीटी पण म्हणते जी आई म्हणून. आणि शमिका पण असं म्हणजे मान अशी वेगळी करते. बघूया आता पुढे काय होतंय ते. शमिकाने तरी सांगितलं पाहिजे की संशय घेतोय मकरंद किंवा स्वीटीने तरी. बघूया आता पुढे काय होतंय ते. तर इकडे सीमा समीरला हाक मारते आणि म्हणते समीर बाहेर गेल्यानंतर आई विचारतील ते नोकरीचं काय सांगायचंय ते तू ठरवून ठेव असं म्हणून सीमा म्हणते समीरला. तर समीर म्हणतो नाही विचारणार आई. तर सीमा म्हणते तुला काय माहीत, ती स्वीटी नक्की पचकली असणार. तर इकडे समीर म्हणतो स्वीटीने कुणाला काहीही सांगितलेलं नाही आणि ती कुणाला काही सांगणारही नाही आहे. तर सीमा म्हणते अरे पण असं किती दिवस लपवून ठेवायचं. तर समीर म्हणतो जोपर्यंत मला नवीन नोकरी मिळत नाही ना की तोपर्यंत आपल्याला लपवून ठेवावं लागणार आहे आणि एकदा मला नोकरी मिळाली की मग आपण सांगूया त्यांना, म्हणजे मला त्यांना कमी धक्का बसेल आणि मला शरमल्यासारखं नाही वाटणार. मग इकडे सीमा म्हणते खरं तर त्यांना शरमल्यासारखं वाटायला हवं, त्यांच्या चुकीमुळे हे सगळं झालंय. तर समीर म्हणतो नको आहे आत्ता हा विषय आणि उठतो.
तर सीमा म्हणते ठीक आहे, नको तर नको हा विषय आता. अरे पण तू जोपर्यंत तू स्वतःला दोष देत बसतोस असं करायची काही गरज नाही आहे समीर. या घरात आपण फक्त नाही राहत, मकरंद स्वीटी राहतात, ती शमी काही राहते, मग त्यांना काहीच वाटत नाही का? इतके दिवस राहिलेत ना ते फुकट, मग आता तरी घर खर्चातला थोडासा हिस्सा त्यांनी द्यायला हवा ना. तर समीर म्हणतो मकरंदनी सध्या तरी स्वतःला सावरलं एवढं पुरेसं आहे माझ्यासाठी असं म्हणून. तर सीमा म्हणते काय पुरेसं आहे हा, अरे लग्न झालेला मोठा घोडा आहे तुझा भाऊ, बायकोला घेऊन इथे आलाय, मग त्याची जबाबदारी नाही आहे का? तू या घरातला मोठा मुलगा आहेस ना, त्यामुळे तुला असं वाटतंय की सगळ्यांना सांभाळणं ही तुझी जबाबदारी आहे, पण असं अजिबात वाटून घेऊ नकोस हा. खरं तर त्यांना पोसायची जबाबदारी ना आईबाबांची आहे, आता ते आलेत ना त्यांचं ते बघून घेतील. तर समीर म्हणतो एवढंच सांगतोय मी सीमा, परत मला एकदा नवीन जॉब मिळू दे, जॉब मिळाला की सगळं नीट करीन मी. तर सीमा म्हणते तू नुसतं म्हणतोस पण कधी नीट होणार आहे देव जाणे, असं म्हणून जाऊ दे मी निघते असं म्हणून ती निघत असते. आणि तोपर्यंत इकडे पाठीमागे येते परत आणि समीरला कशी म्हणते बघा, तुला पण निघायचं असेल ना गार्डनमध्ये जायला. तर प्रेक्षकांनो आई बाबांना इथे चहा आणून देतात, बाबा पेपर वाचतायत आणि अरे हे काय तुम्ही दोघंही निघालात, एवढ्या लवकर निघालात ऑफिसला, अगं माझा डबा व्हायचा आहे असं म्हणून आई म्हणतात. तोपर्यंत सीमा म्हणते नाही नको डबा, ऑफिसला जायच्या आधी सानूला भेटून जाईन पुढे असं म्हणून. मग आई म्हणतात मी काय म्हणते सीमा, सानियाला घेऊन ये परत येताना, म्हणजे कसं खूप दिवस झाले ना आम्ही भेटलो नाहीये तिला असं म्हणून, आता आलोय ना आम्ही तर भेटतो आम्ही तिला, सानिया घरी आली ना की घरातलं वातावरण पण एकदम छान बदलून जाईल. तर सीमा म्हणते नाही नको, मकरंदला आधी ताळ्यावर येऊ देत, माझ्या मुलीला नाही त्या गोष्टी दाखवायच्या नाही आहेत मला असं एकदम म्हणते. आणि आईचा चेहरा पडतोय तर बाबा खाडकन असे एकदम ना सीमाकडे बघतात. तर सीमा पुढे म्हणते दारू पिऊन तोल गेलेला, वाटेल ती बडबड करणारा काका जर तिने पाहिला तर तिच्या मनावर काय परिणाम होईल हे तुम्हाला कळतंय नाही असं विचारते सीमा आईला. आणि आता बाबा समीर सगळे आईकडे म्हणजे सीमाकडे बघत राहिले. तर सीमा तो असं वागणार नाही असं समीर म्हणतो, बरोबर आई. तर सीमा आई पण म्हणतात हो त्याने वचन दिले मला की तो असं वागणार नाही, तो तर आता दारूच्या थेंबालाही स्पर्श करणार नाहीये असं म्हणून. आणि तो बाबा पण बोलले त्याच्याशी, अहो हो की नाही, तर बाबा पण अक्षय हो म्हणून सांगतात, त्याची चूक त्याच्या लक्षात आली असं म्हणतात. झालं तर मग मग सीमा म्हणते झालं काय झालं, अशी अशी दारुडी माणसं रोज सकाळी वचन देतात आणि रात्री पुन्हा दारू पिऊन येतात असं. आणि पुढे सीमा म्हणते आणि मग आता सगळ्यांनाच धक्का बसतोय. तर सीमा म्हणते जोपर्यंत मला खात्री होत नाही ना की मकरंद खरोखर सुधारलाय तोपर्यंत मी सानूला नाही आणणार असं आता तिनं ठामपणे सांगितलंय. आणि समीर तिला इथे अलगू करायला जातोय, सीमा हे ना तू अति करतेस वगैरे, आणि सीमाचं पण भांडण चाललंय. तोपर्यंत आई म्हणतात ठीक आहे ठीक आहे समीर, हरकत नाही असं म्हणून आई माघार घेतात आणि म्हणतात बरं मग घरातलं वातावरण सुधारण्यासाठी काय बनवू मी तुमच्यासाठी जेवायला असं विचारतात. मग आईच्या जवळ जातो समीर आणि म्हणतो तुझ्या हातची मूड चेंजर खिचडी. मग आई म्हणतात मग मी दुपारच्या जेवणाला करते. तर सीमा म्हणते नाही मला ऑफिसला जायचंय. तर आई म्हणतात सीमा आजच्या दिवस घरून काम कर ना असं म्हणून. आणि समीर तू दुपारी येशील का जेवायला? तर सीमा म्हणते येईल की तो, त्याला काय झालंय नाही यायला, असं तिरकस बोलते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात बरं हे झालं बरं झालं, मी आत्ताच करते खिचडी. तर समीर म्हणतो नाही आई आत्ताच नको, संध्याकाळी करते. तर आई म्हणतात अरे तू म्हणतास ना माझी खिचडी मूड चेंजर आहे म्हणून, मग या घराचा मूड जितक्या लवकर चेंज होईल किंवा जितक्या लवकर बदलेल तेवढं बरं नाही का? 15-20 मिनिटात होईल खिचडी. मी माझं ते नेहमीचं पितळीचं भांडं काढते आणि त्याच्यात खिचडी करते. आत्ता समीरला आणि सीमाला शॉक बसलाय. तर आई आता गेल्यात किचनमध्ये, तर आई भांडी शोधतायत. तर समीर मागणं म्हणतो आत्ता नको आत्ता नको. आणि प्रेक्षकांनो आता बघा पुढे काय काय घडणार आहे ते, इंटरेस्टिंग आहे. तर आईने कपाट उघडलंय, भांडी नाही आहेत आणि ते सगळीकडे शोधतायत भांडं कुठे गेलं माझं असं म्हणून, एकही भांडं दिसत नाहीये. समीर सीमाकडे तिकडे बाहेर उभं राहून बघतोय. तर आई सीमा स्वीटी म्हणून हाका मारतायत, कुठे गेली भांडी असं म्हणून प्रत्येक कपाट उघडतायत, घरातही दिसत नाहीत, अशी कुठे गेली माझी भांडी असं म्हणून आईना आता प्रश्न पडलाय. अगं सीमा स्वीटी या भांडी भांडी कुठे आहेत माझी असं म्हणून. तर आता दोघी जणी आतमध्ये आल्यात, बाबा पण उठून आलेत. आधी सीमा येत नाही, हलत नाही लवकर, बाबा उठल्यानंतर मग इकडे समीर आणि सीमा दोघं जण आतमध्ये जातात. बघूया आता बाबा विचारतायत काय गं काय झालं. तर आई म्हणतात अहो माझं नेहमीचं खिचडीचं पातेलं असतं इथे असतं, आपली सगळी ती पितळीची भांडी असतात इथे ना, मला एकही भांडं दिसत नाहीये. अगं तुम्ही दुसरीकडे कुठे ठेवलीत का उचलून? तर स्वीटी म्हणते नाही आई. तर आई म्हणतात माझी भांडी कुठे गेली? सीमा तू पाहिलीस का भांडी कुठे गेली ती? तर सीमा लगेच कशी म्हणते नाही आई. आणि बाबा आईकडे बघतायत. तर सीमा म्हणते मी तर खूप दिवस झाले पाहिली सुद्धा नाहीस. आता तिना असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो शमिका अशी शॉक होऊन बघते बरं का तिच्याकडे, कारण शमिकाला माहिती आहे ना जे काही घडले ते. सीमा पुढे म्हणते म्हणजे खूप मोठी होती ना ती, मग किंवा वापरत नव्हतो ना, मग त्याच्यानंतर वापरत कुठे होतो? मग आई म्हणतात होती ना वापरात, अगं त्या मोठ्या पातेल्यात तर मी सगळ्यांची खिचडी करायची नेहमी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर पुढे सांगायच्या गणपतीला मोदक पात्र काढायचे मी, दिवाळीला ती एवढी मोठी परात होती ती काढायचे मी, असं कसं म्हणतेस वापरात नव्हतं म्हणून. समीर तुला आठवतायत ना ती भांडी? आता समीर काहीतरी बोलणार तोपर्यंत सीमा त्याला असे डोळे मोठे करून सांगते म्हणजे वटारून. आणि मग आई असं म्हणत समीर म्हणतो. तर सीमा तेवढ्यात म्हणते समीर अरे तुला कुठे माहिती, तू थोडीच किचनमध्ये असतोस असं म्हणून. आणि आता असं बघून ती डोळे वटारून सांगते की गप्प बस सांगू नको. तर आई म्हणतात अगं त्याने लहानपणापासून बघितलेत. तर स्वीटी म्हणते बहुत महंगी थी क्या? तर आई म्हणतात अगं महाग, मी कशाला त्या भांड्यांची किंमत काढायला गेले, अगं पण ती एवढी मोठी जाडबुडाची जड जड इतकी सगळी भांडी होती, त्याची किंमत ना जास्तच असणार म्हणून आता आई म्हणतात पुढे, पण त्या किमतीपेक्षा सुद्धा ना भावनेची किंमत खूप मोठी होती गं असं म्हणतात. इमोशनल झालेत आता त्या भांड्यांसाठी. आणि आईचं हे बोलणं ऐकून सीमा अशी तोंड वाकडं करते. तर समीर तुझ्या आजीने दिली होती मला ती भांडी, म्हणजे ह्या घरात आम्ही संसार सुरू केला होता तेव्हा अहो सासूबाईंनी दिली होती ती भांडी, त्यांचा आशीर्वाद म्हणून, त्यांची आठवण म्हणून असं आता आई इमोशनल होऊन सांगतायत. आणि शमिका विचार करते की आता सांगावं का.
तर आई म्हणतात मी किती साठवून ठेवली होती ती भांडी, जपून ठेवली होती, मी कधी त्या भांड्यांमध्ये पदार्थ करायचे ना तर मला असं वाटायचं की त्यांचाच हात लागला असं म्हणून. आणि आता शमिका काहीतरी बोलणार तेवढ्यात बघा हा मावशी असं म्हणून शमिका हाक मारते आणि सीमा काय करते, शमिका चल आपण बाहेर भांडी शोधूया असं म्हणून ना बाहेर तिला घेऊन येते. म्हणजे तिला तिथं काही बोलू देत नाहीये आणि बाहेर आल्यावर ना एक वेगळाच डाव चालू करते सीमा. इथे असे एवढे मोठे हंडे होते ते सुद्धा दिसत नाहीयेत असं आई म्हणतायत. आणि आता बाहेर गेल्यानंतर शमिकाला सीमा कशी सांगते, शमिका म्हणते वहिनी ती भांडी. मग सीमा म्हणते चुप, एकदम चुप, मला वाटलंच होतं तू काहीतरी बोलशील म्हणून, तू काहीतरी सांगायला जाशील म्हणून, म्हणून मी तुला बाजूला घेतलंय. हे बघ ती भांडी कुठे आहेत हे तुलाही माहिती आहे आणि मलाही चांगलंच माहिती आहे असं म्हणते. आणि मग ती भांडी विकतानाचा वगैरे जे काही तिनं केलेलं असतं, ती भांडी अशी बाहेर ठेवली असते, ते सगळं चित्र दाखवले, पैसे घेते ती. आणि ती आज जाताना शमिकाने ऐकले. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते यातलं काही आईंना कळता कामा नाहीये. तर शमिका पुढे म्हणत असते अगं पण ती भांडी. तर सीमा म्हणते मी तुला काय सांगितलं, तोंड बंद ठेवायचं, जर यातलं काही आईंना कळलं ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणून सीमाने आता शमिकाला धमकी दिली. आणि ती म्हणते आणि तरीही जर तू कुणाला काही सांगितलंस ना तर तुझाच डाव ना तुझ्यावर उलटेल, कळलं ना असं म्हणून म्हणते. मग शमिकाला कळत नाही, ती म्हणते म्हणजे? तर सीमा म्हणते तर मी आईना सांगेन की ती भांडी ना तूच विकलीस म्हणून तुझ्या पॉकेटमनीसाठी, आणि हे सगळं सिद्ध करणं मलासाठी अवघड नाही आहे असं म्हणते. मग शमिका म्हणते अगं पण मी असं काहीच केलेलं नाही आहे वहिनी. तर सीमा म्हणते कशावरून तू असं काहीच केलं नाही आहेस, कशावरून तू एक एक करत सगळी भांडी विकली नसशील, हां कळतंय ना मला काय म्हणायचंय ते असं म्हणून सीमा विचारते शमिकाला आणि अशी मान वगैरे डोळे वगैरे असे करून दाखवते. मग त्याच्यानंतर शमिका म्हणते नाही सांगणार कुणाला काय. आणि मग त्याच्यानंतर गुड गर्ल असं म्हणून अगदी शमिकाचे गालबील धरते सीमा आणि चल आता आतमध्ये असं सांगते. काय बिचारी शमिका. आणि मग बघूया आता काय होतंय ते. शमिकाला तरी गप्प बसवते, शमिका खरंच गप्प बसेल का? तर बाबा इथे विचारतात आईला, शुभा अगं त्या भांड्यांसाठी तू किती वेळ थांबणार आहेस, दुसऱ्या भांड्यात नाही का होणार खिचडी? तर आई म्हणतात ओ नाही नाही मला माझी भांडी मिळालीच पाहिजेत. मग समीर म्हणतो आई तू शांत हो ना प्लीज. तर आई म्हणतात अरे पण समीर. तर आता बाहेर शमिका आणि सीमा दोघी जणी आल्या आणि म्हणतात मला आई बाहेर भांडी दिसत नाही आहेत. आणि मग समीरकडे बघून म्हणते समीर मला लेट होतोय, चल ना जाऊया असं म्हणून. आणि आता स्वीटी शमिकाकडे आणि सीमाकडे बघते. तर आई म्हणतात समीर सीमा सॉरी हा, म्हणजे तुमची मूड चेंजर खिचडी मला नाही करू शकले मी असं म्हणून. आणि आई खूपच इमोशनल झाल्यात, खूपच पॅनिक झाल्यात ती भांडी मिळत नाही म्हणून. आणि तुम्ही ऑफिसला जा असं म्हणून आता आईने सांगितलंय. तर सीमा अशी की नाही म्हणजे समीरकडे बघते, समीर तिकडनं मान डोलवतोय. आई ना मात्र कुठे गेली माझी भांडी हा प्रश्न पडलाय. बघूया आता आई काही करून भांडी माझी सापडली पाहिजेत, मला नाही चैन पडणार त्याशिवाय. तर प्रेक्षकांनो शमिका विचार करते काय करू यार, बिचारी मावशी कधीपासून भांडी शोधते आणि I know की तिला ती भांडी कधीच मिळणार नाहीयेत. सांगितलं तर सीमा वहिनी हालत खराब करून टाकेल माझी. तेवढा तिचा फोन वाजतोय बरं का. फोन कुणाचा आलाय? अर्थातच आदित्यचा फोन आलाय. आदित्य तिला फोन करतोय आणि शमिका ती फोन उचलत नाहीये, त्यामुळे तो परत परत फोन लावतोय आणि तिचा फोन सारखा वाजतोय. इथे बघूया आदित्यचा फोन शमिका आता उचलेल का आणि नेमकं काय काय होईल. तर प्रेक्षकांना इकडे घमंडे आणि नारडा बिल्डर बोलतायत. नारडा बिल्डर विचारतायत काय झालं, ती किल्लेदार मंडळी बोरथरवरून आली ना परत? तर घमंडे म्हणतोय आली म्हणजे त्यांना दमच असा दिला होता की त्यांच्यासमोर दुसरा कुठला पर्यायच उरला नाही. तर घमंडे इथं सांगितल्यानंतर नारडा बिल्डर हसतायत आणि गुड म्हणतात आणि मग म्हणतात आता ते सीमा किल्लेदारच्या मागे लागा. तर घमंडे सांगतात हो त्यांना मी फोन केला होता पण त्या बाई मलाच ओरडल्या, मला म्हणतात कशा घाई कशाला करताय असं म्हणून. हो काय तर हो सर, मला वाटलं बाई खुश होईल आणि आता नवऱ्याच्या मागे लागेल घर नावावर करून घ्यायला, पण ना झालं उलटंच. पण त्या मला म्हणाल्या की मी तुमचे पैसे फेडत राहीन आणि म्हणाल्या की माझा नवरा असं काही करायला तयार होणार नाही म्हणून. तर नारडा बिल्डर म्हणतात तयार होणार नाही म्हणजे मग असं कसं चालेल असं म्हणून. आता घमंडेंना प्रश्न पडलाय. नारडा बिल्डर म्हणतात मला सांगा, मी तुम्हाला त्या घरच्यांची कुंडली काढायला सांगितली होती, काढली तुम्ही? मग घमंडे म्हणतात हो सर काढली. तर कोण कोण राहतं त्यांच्या घरात असं नारडा बिल्डर विचारतात. मग घमंडे सांगतात शुभा आणि यशवंत किल्लेदार, दोन मुलं असतात त्यांची आणि त्यांच्या दोन सुना आणि कोणतरी नातेवाईक मुलगी त्यांच्या घरी शिकायला म्हणून राहते असं म्हणतात. आणि मग घमंडेला नारडा बिल्डर विचारतात धाकटा मुलगा काय करतो? तर घमंडे म्हणतात काय नाही सर, बेकारच आहे, नुकतंच लग्न झालंय त्याचं, नोकरीधंदा काहीच नाहीये आणि त्याची बायकोसुद्धा घरीच असते. आता नारडा बिल्डरला आनंद होतोय बरं का हे सगळं ऐकून. आणि मग ते म्हणतात मग त्या सीमाचा नवरा तो काय करतो? तर इकडे घमंडे म्हणतात तोही बेकारच असावा, म्हणजे रोज गार्डनमध्ये डबा खाताना बसतो अशी दिसतो अशी माणसं सांगत होती आपली. आणि मग नारडा बिल्डर म्हणतात काय असं शॉक होऊन उठारतात, पण का? तर मग घमंडे म्हणतात अहो एकापेक्षा एक लबाड माणसं आहेत त्यांच्याकडे. आता हा समीर, त्याची समीरने घरी सांगितलं नाही आहे वाटतं त्याची नोकरी गेली ते असं म्हणून रोज सकाळी डबा घेऊन असा बाहेर पडतो की जसा काही ऑफिसलाच चाललाय आणि येऊन गार्डनमध्ये बसतो, असं सगळी बातमी सांगितली आहे घमंडेनी. मग त्याच्यानंतर नारडा बिल्डर म्हणतात अच्छा म्हणजे आता त्यांच्या घरातल्या लोकांना कळवलं पाहिजे. पण घमंडे म्हणतात कसं? तर नारडा बिल्डर म्हणतात तुम्ही कशाला आहात? मग मी अहो म्हणजे मी त्यांच्या घरी जाऊन कसं सांगू, पण ते तर मला ओळखतात सर असं म्हणून. मग इथे नारडा बिल्डर म्हणतात अहो मग दुसरं काहीतरी करा, अशी परिस्थिती निर्माण करा की त्यांच्या आई वडिलांना कळलं पाहिजे की त्यांच्या पोराला नोकरी नाही येते. आता काय आहे, जेव्हा पोराचा प्रॉब्लेम आई बापाला कळेल तेव्हाच ते तर त्या तयार होतील ना त्याला म्हणजे मदत करण्यासाठी. आणि कुणास ठाऊक कदाचित बोरथळचं घरसुद्धा देतील, त्याच्या नावावर करून टाकतील. आणि मग घमंडे म्हणतात हां वा सर वा, तुमचं डोकं म्हणजे असं त्याच्या कौतुक दिसते. तर नारडा बिल्डर स्वतःच्या त्याच्यावर हसतात आणि म्हणतात एकदा का त्यांनी घर पोराच्या नावावर केलं की मग ते आपल्याकडे आलंच म्हणून समजा. तर आता शमिकाचा अजून फोन वाजतोच आहे. स्वीटी विचारते क्या हुआ? मग शमिका म्हणते आ, मग त्याच्यानंतर फोन कुणाचा आहे, काय झालं असं म्हणते. तर शमिका सांगते आदित्यचा. मग उठालो ना असं म्हणते. अगं स्वीटी वहिनी आज शूट होतं. मग स्वीटी म्हणते शूट, the shoot? मग शमिका म्हणते मग जाओ ना. हो मग शमिकाला इकडे स्वीटी म्हणते जाओ ना, प्रॉब्लेम काय आहे? तर शमिका म्हणते मावशीची भांडी सापडत नाही आहेत ना.
तर स्वीटी तिला म्हणते की मैं ढूंढ लूंगी भांडी, तुम जाओ. तर शमिका एकदम म्हणते शोधून काहीच उपयोग नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर आणि मग शमिका तिला पुढे काहीतरी सांगणार तोपर्यंत आई येतात आणि म्हणतात ए मुलींनो अगं तुम्ही गप्पा काहीच मारत बसलाय, चला चला भांडी शोधूया असं म्हणून. शमिका अगं आमच्या बेडरूममधल्या स्टोरेजमध्ये बघूया का आपण असं म्हणून आता आई विचारतात आणि ये लवकर ये असं म्हणून आता शमिकाला घेऊन जात आहेत. तर प्रेक्षकांनो परत शमिकाचा फोन वाजतोय आणि मग स्वीटी विचारते उसी का फोन आहे ना. तर स्वीटी म्हणते अगं उचल ना, नाही तो बार बार कॉल कर रहेगा वो. आणि मग इकडे स्वीटी शमिका म्हणते की अगं त्याने मला मेसेज पण केलं आहे, मी त्याला ब्लूटिकवरती सोडलं आहे. तर स्वीटी म्हणते की अरे शमिका ये बात ठीक बात नहीं है, वो मदत कराय ना तुम्हारी, अरे बात तो कर लो उसे. तर शमिका म्हणते हो पण मावशीला काय सांगू असं विचारते. आता हा प्रश्न दोघींना पण पडलाय की मावशीला काय सांगायचं. तर समीर म्हणतोय सीमाला तुला काहीच कसं वाटत नाही गं सीमा, आई घरात भांडी शोधते, ती भांडी आपण विकली असं सीमा म्हणते. तर समीर म्हणतो आपण नाही तू विकली आहेस. तर सीमा म्हणते हो मग काय करू मी, जाऊन सांगूया ताईला. तर समीर म्हणतो नको सांगूया, डोळ्यासमोर आई ती भांडी शोधते की आईला किती त्रास होतोय, ती भांडी विकली गेलेली आहे, किमान शोधायचा त्रास तरी कमी करूया ना तिचा. तर सीमा पण एकदम पलटी खाते आणि म्हणते हो हो चल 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 जाऊन सांगूया आईला. आणि पुढे म्हणते सीमा आणि जर का आईनी विचारलं ना तर सगळं त्यांना सगळं खरं खरं सांगून मोकळं होऊयात. तर समीर म्हणतो म्हणजे? तर सीमा लगेच म्हणते हेच की तुझी नोकरी गेली आहे, माझा पगार बंद आहे आणि त्या चानूच्या स्कूलमधून नोटीस आली होती एका दिवसात फी भरा नाही तर तिला शाळेतून काढून टाकू, तर तिला शाळेतून काढू नये म्हणून मी भांडी विकली आणि त्यांचे सगळे पैसे जे काही भांड्यांचे होते ते मी फीमध्ये भरले. हे सगळं आईंना सांगून टाकूया, म्हणजे आईंना भांडी शोधण्याचा त्रास नको आणि आपल्याला त्याचं गिल्ट नको असं म्हणून खुनशी नजरेनं बघते सीमा समीरकडे. आणि मग समीर म्हणतो नको सांगूया. तर सीमा पुढे म्हणते मी हे सगळं मुद्दामून नाही केलंय, त्या परिस्थितीमध्ये जे वाटलं जे जमलं ते केलं आणि कुणासाठी केलं, आपल्याच मुलीच्या शिक्षणासाठी केलं ना. तर समीर म्हणतो अगं हो पण ती भांडी म्हणजे आजीच्या आठवणी होत्या. तर इकडे समीरला लगेच सीमा म्हणते सारखी भांडी भांडी काय करतोयस तू, अरे ती भांडी नुसती कपाटातच पडून होती ना, निदान आपण ती विकली ना त्याचा काहीतरी फायदा झाला आपल्याला असं सीमा सांगते. एकापेक्षा एक इमोशनल फुल माणसं राहतात या घरामध्ये असं म्हणते, याची आठवण त्याची आठवण असं करत ना नुसती अडगळ घरून ठेवलेत घरात. तर समीर म्हणतो सीमा तुला वाटत असेल अडगळ, ती आईसाठी अडगळ नव्हती, आईसाठी त्या आठवणीच होत्या. तर सीमा म्हणते ओरडू नकोस, मेलेल्या माणसांची आठवण आपल्या जिवंत मुलीच्या शिक्षणापेक्षा जास्त महत्त्वाची आहे का, तू काहीही म्हण पण मला मी जे काही केलंय त्याचा मला अजिबात पश्चाताप वाटत नाहीये. आईने विचारलं तर सांगेन मी त्यांना काय सांगायचंय ते, तू निघ आता असं म्हणून धमकी देते. तर समीर निघून जातोय आणि सीमा पाठीमोरी अशी उभी आहे. काय होईल प्रेक्षकांनो, काय आईला कळेल का भांडी विकली आहेत सीमाने ते? तर आणि उद्याच्या भागामध्ये इथे मोठा धमाका होणार आहे. इकडे आदित्यने शमिकाचा हात धरलेला सीमाने बघितले आणि सीमा शमिकाला विचारते तो मुलगा कोण होता. शमिका म्हणते कोण मुलगा, तर सीमा म्हणते मला वाटलंच होतं म्हणून मी फोटो काढून ठेवलाय. आणि पुढे म्हणते तू माझं सिक्रेट सांगू नको, मी तुझं सिक्रेट सिक्रेट ठेवते. असं सगळं आता गौड बंगाल आहे लपवा छपवीचं आणि हे कधीपर्यंत चालणार आहे गौड बंगाल आणि आईना कधी काय काय कळणार आहे ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. शमिका विचारते इकडे मावशीला, ती मावशी ती भांडी सापडलीच नाही तर तुला खूप वाईट वाटेल का गं असं म्हणून. आणि आता तिच्या ह्या प्रश्नावर आईंना काय उत्तर द्यायचं ते कळत नाहीये. आणि तोपर्यंत उद्याच्या भागात आपल्याला एक नवीन चेहरा बघायला मिळणार आहे बरं का, कारण इथे आई देवळात आहे तोपर्यंत शुभाई असं म्हणत इकडे भूमी आली आहे. बघूया काय काय होणार आहे, उद्याचा भाग इंटरेस्टिंग ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.